नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये मुसळधार, अतिमुसळधार, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येईल. काही ठिकाणी ढगांचा गडगडाटसुद्धा होऊन पाऊस येईल. तसेच काही ठिकाणी रिमझिम पाऊससुद्धा आपणाला आज दिसून येईल. प्रामुख्याने आज विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या अनेक विभागामध्ये आपणाला पाऊस दिसून येईल. यवतमाळ, जळगाव, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर तसेच विदर्भाच्या पूर्व भागात आज दुपारच्या नंतर सायंकाळपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस आपणाला दिसून येईल. पूर्व विदर्भामध्ये आज आपणाला मुसळधार पाऊस दिसण्याची दाट शक्यता आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आज आपणाला मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस दिसून येईल. कोकण विभागातील अनेक जिल्ह्यामध्ये आज मुसळधार, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता. त्यामध्ये रत्नागिरी, रायगड तसेच पुणे विभागातील अनेक जिल्ह्यामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येईल. कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्याच्या पश्चिम भागात आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यात आज दुपारच्या नंतर सायंकाळपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. सोलापूर शहर तसेच अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या तालुक्यामध्ये आज सायंकाळपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येईल. तसेच सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये काही ठिकाणी विरल स्वरूपामध्ये हलक्या सरी दिसून येण्याची दाट शक्यता. धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपणाला काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा विरल स्वरूपात पावसाचा अंदाज दिसत आहे. तसेच विदर्भाच्या अनेक जिल्ह्यामध्ये आज आपणाला पाऊस दिसून येईल. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.